नमस्कार मित्रांनो, मी शेतकरी यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. मित्रांनो, मला एक कमेंट आली होती कुत्र्यांच्या विषयी. एका मित्रानं मला सांगितलं की, म्हणजे कमेंटमध्ये विचारलं की मी मादा कुत्री पाळू शकतो का? मित्रांनो, पाळायला काही हरकत नाही आहे, पण नर आणि मादी यामध्ये थोडा डिफरन्स पडतोय. आता मी जी माहिती सांगतो त्यात तुम्ही ठरवायचं की आपण मादा की नर कोणतं पाळायचं हे आपण ठरवायचं. मी तुमच्या शंकेचं पूर्ण निरासन करतो. फक्त तुम्ही ठरवायचं आहे की आपल्याला मादा पाळायला परवडते का नर पाळायला परवडतो. मित्रांनो, मादी जर तुम्ही पाळलीत तर कसं होते सांगतो तुम्हाला. बैलगाडी किंवा घोडागाडी हे चालवण्यासारखं आहे आणि जर नर पाळायचा असला तर मोटरसायकल, फोर व्हीलर चालवण्यासारखं काम आहे. हे कसं, जर तुम्ही टू व्हीलर किंवा फोर व्हीलर जर चालवत असाल तर फक्त तुमचं माइंड काम करत असतं आणि जर तुम्ही घोडागाडी किंवा बैलगाडी ही जर चालवत असता तर तिथं दोन माइंड काम करत असतात. एक तुम्ही चालवणारा आणि एक ओढणारा. तुम्ही 99% जरी तिला कव्हर करत असला तर 10% तिचं माइंड ही स्वतः चालवू शकते, तुम्ही तिला कंट्रोल करू शकत नाही. समजा तुम्ही येसनी ओढून धरल्या आणि तिच्या जर मनात आलं बैलाच्या किंवा घोड्याच्या, ती कशी ती येसन तोडून सुद्धा पळू शकते. असे या मादीचं काम आहे. नराला सांभाळणं थोडं सोपं आहे, पण मादीला सांभाळणं थोडं अवघड आहे. जरा नाही ती राखणंसुद्धा व्यवस्थित करू शकते, नाही असं नाही आहे. नरापेक्षा मादी ही अत्यंत हार्ड प्रवृत्तीची मादी असते, कारण तिनं आपलं स्वतःचं माइंड हे 30% आपली गर्भधारणा आणि पिल्लांसाठी राखून ठेवलेलं असतं. ती मालकाला केव्हाही लागू येत नाही.
तसं नराचं काम नाही. नर काय करतो, त्याचं काम संपलं, मीटिंगचं काम संपलं की तो मोकळा झाला. आपण त्याला पूर्ण कव्हर करू शकतोय, पण मादीचं तसं नाही आहे. मादीच्या 30% डोक्यात माजावर येणे, गर्भ राहणे, पिल्ल्यांना जन्म देणे आणि पिल्ल्यांचा सांभाळ करणे, ह्या 30% तिनं स्वतःसाठी माइंड सेफ ठेवलेला असतो. त्यामुळं नर जेवढा आपल्या आटोक्यात राहू शकतोय तेवढा मादी आटोक्यात राहू शकत नाही. हे माझ्या तर बघण्यात आहे. समजा तुम्ही जर सिटीत असाल, मला माहीत नाही की कमेंट करणारा सिटीत आहे का गावात आहे ते, पण जर तुम्ही सिटीत असाल तर तुम्ही पिल्ल्यांसाठी किंवा पिल्ले तयार करून विकायसाठी जर त्या मादीचा वापर करणार असाल तर ठीक आहे, तिला बंदिस्त एक पिंजरा करा, पिल्ली उत्पादन करा आणि विका. गाई म्हशींच्यापेक्षा जास्त किमतीने पिल्ली विकली जातात, तुम्ही करू शकताय. पण हाच जर भाग जर तुम्ही ग्रामीणमध्ये बघितला तर मादा जर तुम्ही कुत्री पाळली तर ती इतकी खतरनाक ठरू शकते. विचार करा, कुठला तुम्ही समजा मादी जर तुम्ही पाळली तर कुठलाही नर तुमच्या कुत्रीला किंवा मादा कुत्रीला अजिबात चावू शकत नाही. कितीही कठोर डोक्याचा नर असू दे, तुमच्या कुत्रीला धक्का लावणार नाही. कायम शेपूट हलवतच तिच्या मागे फिरणार. त्यामुळे तुमच्या घराची सुरक्षितता राहू शकते. पण एक आहे, ग्रामीण भागात जर तुम्ही कुत्री पाळला तर 30% तिनं आपलं मेंटल हे आपल्या अपत्यासाठी राखून ठेवलं असतं. तुम्ही नराला कितीही व्यवस्थित सांभाळा तर तो 99% आपल्याला कव्हर होऊ शकतोय, पण मादी ही कव्हर होऊ शकत नाही. कारण 30% तिनं आपला माइंड हे आपल्या पिल्ल्यांसाठी राखून ठेवला असतो. तुम्ही कितीही तिला जीव लावा, कितीही व्यवस्थित ठेवा, कितीही तिला आपल्या ताब्यात ठेवायचा प्रयत्न करा, किती प्रशिक्षण द्या, तर ती आपल्याला कव्हर होत नाही. आपण पूर्ण वेळ आपल्या कुत्रे म्हणजे मादा कुत्रीला देऊ शकत नाही. समजा एकच आपला जर स्वतः समजा तो घर मालक जर हौसन कुत्री पाळला, मादा कुत्री जर पाळला तर तो एकटाच लक्ष देऊ शकतोय. समजा तिला जर पिल्लं झाली तर तो तिच्याजवळ गेला, पिल्लांच्या जवळ गेला तर ती काय करत नाही. पण घरातलं एक लहान मूल जरी तिथं गेलं किंवा कोणी जरी गेलं तर ती डायरेक्ट अंगावर येऊ शकते. त्याची गॅरंटी आपण देत नाही आणि कोणीच देत नाही, कारण ते एका आईचं मेंटल असतं. ते आपल्या पिल्लांना कुठलीही इजा पोचू देत नाही. त्यामुळे ते आपल्या पिल्लांचे संरक्षण करण्यासाठी ती काही करू शकते. हे आपल्याला सोसत असलं तर ग्रामीण भागात तुम्ही मादा कुत्री पाळू शकता. दुसरी गोष्ट, मादा कुत्री जर पाळली तुम्ही ग्रामीण भागात तर ती जर हिटवर आली तर कमीत कमी 10 कुत्री नर तुमच्या घराच्या कौलावर सुद्धा चढू शकतात त्या एका तुमच्या मादा कुत्रीच्या नादानं. हे तुम्हाला शक्य आहे का ही सगळी कुत्री अडवायचं? हे जर आणि एक ग्रामीण भागात काय होतं, ठराविक नर कोणता तिला कॉन्टॅक्ट झालाय किंवा कुठल्या चांगल्या नराचं ते संग कॉन्टॅक्ट झालंय हे आपल्याला माहीत नसतं. त्यामुळे होणारे पिल्ली कसली होते ते आपल्याला माहीत नसतं. हे जर सिटीत बघितला तर तुम्ही जे कलम कराल ते चांगलं पुढली प्रजनन पिल्ली चांगली होतील. तसं ग्रामीण भागात काय नाही, 10 गुदात कुठलं लागलं हे आपल्याला कळणार नाही. त्यामुळे होणारे पिल्ली आपल्याला चांगली नाही वाटली की आपण सोडून देणार, हे पाप तुम्ही घेऊ नका. बर, ह्याच्यापेक्षा आणि एक पर्याय आहे. तुम्हाला खरोखर जर राखण्यासाठी चांगला कुत्रा पाहिजे असला तर तुम्ही कुत्रे पाळू शकता. पण एक आहे, त्याचं गर्भाशय काढून टाकलं पाहिजे. गर्भाशय जर तुम्ही काढून टाकलं तर इतकी खतरनाक कुत्री तयार होते की कुणालाही आपल्या वस्तीच्या जवळ कुणालाही येऊ देणार नाही. पण ही रिस्क आपल्याला सोसते का? पाहुण्याच्या जवळ येऊ देणार नाही कुणालाही. तुमच्या वैयक्तिक घराशिवाय किंवा वैयक्तिक मालकाशिवाय तुम्हाला कुणालाही घरापाशी येऊ देणार नाही. जर तिचं गर्भाशय जर तुम्ही काढलं तर तिला पिल्लीही होणार नाहीत, त्याचं टेन्शन नाही. हां, पण माझ्यावर आलं की कुत्रे मागं लागणार, ते तुम्ही सोसायचं आहे. तसं नराचं काय आहे, हा एकटा जीव सदाशिव, मिळाली कुठं तर ठीक आहे, नाहीतर खाणे पिणे ऐश करणे, ह्याला आपण कंट्रोल करू शकतोय, पण मादीला नाही. तर मित्रांनो, तुम्हाला जर वाटत असेल तर मादा पाळावी, तर सिटीतली आपण हाय कुठं ह्यात विचार करा. आपण सिटीत असला, पिल्ली उत्पादन करून विकत असला तर ठीक आहे, तिला बंदिस्त ठेवा, तिची व्यवस्थित पालनपोषण करा. आणि माझ्या मते नरापेक्षा मादीला बराचसा खर्च येतो, कारण हा प्राणी सिंगल पोटाचा आहे. ह्याचा जर दवाखाना बघितला, मागल्या व्हिडिओमध्ये मी सांगितलंय, ह्याचा जर दवाखाना बघितला तर माणसाच्या बरोबर ह्याचा दवाखाना आहे, कारण हे जात रवत फिरू शकत नाही. ह्याची जी डायग्रेशन सिस्टीम असते आतली, ही माणसाप्रमाणे असते. त्यामुळे पिल्ली होणे, पिल्ली झाल्यावर तिच्या आईचं संगोपन करणं व्यवस्थित हे खर्चिक आहे. म्हणूनच गाई म्हैशींपेक्षा जास्त किमतीनं ह्या कुत्र्यांची पिल्ली विकली जातात. तर मित्रांनो, आता आपण स्वतः ठरवायचं आहे की आपण नर पाळायचा की मादी पाळायची. तुम्हाला कसं आहे मित्रांनो, तुम्ही मादी पाळला तर कुणालाही तुमच्या पाहुणे पायाला सुद्धा येऊ देणार नाही दारात. इतकी हार्ड असते राखणीला, नरापेक्षा मादी ही हार्ड जाते, अतिशय हार्ड, सुट्टी नाही. किती पण असं खरमड होऊन जाऊ दे, पण तिनं जर त्या घरची भाकरी खाल्लेली असली तर तुम्हाला सुट्टी नाही. तर मित्रांनो, तर तुम्हाला नर पाळायचा की मादी हे तुम्ही ठरवायचं. मी फक्त शंकेचं निरसन केलंय. मित्रांनो, हा व्हिडिओ जर चांगला वाटला तर लाईक करा, शेअर करा आणि